पुण्यातल्या कल्याणीनगरमध्ये झालेल्या पॉर्श कार अपघात प्रकरणात आता आणखी एक नवीन मोठी अपडेट समोर येते. पुणे पोलिसांनी आता अल्पवयीन कार चालकाची आई shivani aggrawal यांनाही अटक केली आहे. यापूर्वी पुणे पोलिसांनी अल्पवयीन कार चालकाचे वडील विशाल अग्रवाल, आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना अटक केली होती. हे दोघंही सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यानंतर आज पहाटेच्या सुमारास पोलिसांनी shivani aggrawal यांना अटक केली आहे. कल्याणनगर अपघात प्रकरणात विशाल अग्रवालच्या मुलाच्या रक्ताच्या नमुन्यांऐवजी दुसऱ्या व्यक्तीच्या रक्ताचे सॅम्पल्स दिल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणात हे रक्त अल्पवयीन कार चालकाच्या आईचंच असल्याचा संशय पोलिसांना होता. याशिवाय ससून रुग्णालयात या अल्पवयीन कार चालकाला आणण्यात आल्यानंतर मोठी हेराफेर झाली होती. या अल्पवयीन कार चालकाच्या ब्लड सॅम्पलऐवजी दुसरंच ब्लड सॅम्पल तपासणीसाठी पाठवण्यात आलं होतं. या प्रकरणाचा तपास पुणे पोलीस करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर shivani aggrawalला अटक केली गेली आहे. सध्या बालगृहात असलेल्या अल्पवयीन कार चालकाकडे चौकशी करण्यासाठी पुणे पोलिसांनी परवानगी मागितली होती. त्यानंतर बालन्याय मंडळाकडून अल्पवयीन आरोपीची चौकशी करण्याची पुणे पोलिसांना परवानगी मिळाली आहे. पुणे पोलीस आज दोन तास अल्पवयीन आरोपीची चौकशी करणार आहेत. या चौकशीवेळी त्याची आई shivani aggrawal यांना देखील पोलीस त्या ठिकाणी घेऊन जातील अशीही शक्यता व्यक्त केली गेली आहे. दाखल गुन्ह्यानुसार एकोणीस मेला रात्री अडीचच्या सुमारास अल्पवयीन मुलाने दारू पिऊन त्याच्या पॉर्श कारने दुचाकीवरून जाणाऱ्या तरुण तरुणीला उडवलं होतं. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर समाज माध्यमांवरून पोलिसांवर आणि अन्य यंत्रणांवर मोठ्या प्रमाणावर टीका झाली होती. या प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या वडिलांसह त्याच्या आजोबांना देखील अटक झाली होती. त्याला मद्य पुरवणाऱ्या पब चालकाबरोबर मॅनेजरला सुद्धा अटक झाली होती. या प्रकरणात येरवडा पोलिसांनी दिरंगाई केल्याचा प्रकार समोर आला. पोलीस कंट्रोल रूमला माहिती न कळवल्यानं तिथल्या अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. आता shivani aggrawalच्या अटकेनंतर प्रकरणाला नेमकं कोणतं नवं वळण मिळतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. तुमचं म्हणणं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य मांडा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.